भाऊच्या चॅनलला मी पण आता ब्लॉग एक दोन बघितले, भाऊचे खूप मस्त ब्लॉग असतात. नक्की भावाला सपोर्ट करा. माझी कोणी पब्लिक बघत असेल.
माऊलीचं एकविरा माते की.
तर नमस्कार सर्वांचा नवीन ब्लॉग स्वागत आहे. आणि मित्रांनो, खूप दिवसांनी ब्लॉग मी करतोय, कारण थोडा कामात बिझी आहे, जरा समजून घ्या. आणि नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन वर्ष सुरुवात आई माऊलीच्या आशीर्वादाने करतोय मी. आपली आई माऊलीची पालखी जाणार आहे मोहने गावातून, तर मी तिकडे चाललोय आता. आणि माझे सर्व मित्र आहेत, माझा भाऊ पण पायवर चाललाय, विवेक चाललाय. आणि मित्रांनो, रात्री थोडा उशीर झाला, गडबड झाली कारण रात्री जत्रेला गेलतो, तर रात्री लेट आलो. मग तो गेला पुढे विवेक आणि मी मागून चाललो मित्रांबरोबर. आणि चला मित्रांनो, जाम उशीर झाला, जाऊ आता. तरी किती 9:30चा टाइम आहे, चला लवकर आपण लेट तर झालोय मी आता. आणि या गॉगल लावून ब्लॉग करायचा विचार होता, पण एक मित्र बोलतो मला गॉगल पाहिजे, तर त्याला गॉगल द्यायला लागेल आता. चला आपण काय मित्रासाठी काय पण त्याला देऊ गॉगल, आपण असंच करू ब्लॉग. चला तर मित्रांनो.
गणेश भेटेल आहे आम्हाला भाई, काय बोलतो? पहिले एक्सपिरियन्स एकविरेचा पहिले का? पहिली बाबा मला मी एकदम खुश होते, आईने बोलवलं, सुखरूप जाईल सुखरूप येईल. चालेल प्रवास आहे ना आपला. तर कसं मॅच त्यांचा मॅच साडे किती आहे ना? साडे ऑन the way ना डायरेक्ट आता. अरे माईक दिसतो ना घरी, आवाज येत नाही आपण बघू, एडिट पण करा आपण. तर मित्रांनो, आता आम्ही गाडी पार्क केलेली आहे सेफ झोनमध्ये आणि सर्व पुढे गेलेत, आम्हीच मागं राहिलो, मी आणि वैभव. तरीच आमचे दोन पार्टनर आले नाही, मोरे आणि दिशान, दारडोर पंढरपूर झोपून गेले. त्यांनी फोन केला दिशानला, त्यांनी फोन नाही उचलला माझा, मी समजून गेला झोपला बोललो. चला पटकन आपण पुढे जाऊ आता. सर्व मित्र आता भेटले आपल्याला, विवेक भेटलेला आहे, पन्ना भेटलेला आहे, सगळे भेटलेला आहे. सर्व पायवर चाललेले आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा पायवरीला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
किती दिवसाचा प्रवास आहे?
4 दिवसाला 5 दिवसाचा प्रवास आहे. चौथ्या दिवशी रात्री आम्ही तिथं पोहोचणार. पाचव्या दिवशी पालखी वरती नेणार आणि संध्याकाळी घरी येणार.
हा हा, किती वर्ष आहे? तुझं पहिलं दुसरं वर्ष ना?
माझा पहिला वर्ष आहे. माझा दुसरा वर्ष आहे.
देवेंद्र किती वर्ष?
माझा पण पहिलाच वर्ष आहे.
बाबा हे आता कधी आलो?
झाला एक
<laughs>
आपला भाऊ खास वाडा मोकळ्यावरून आलेला आहे पालखीला कल्याणला, खूप लांबून आलेला आहे.
अरे बाप, काय बोलतो भाऊ एवढा?
येते का बरोबर? प्रेम येते का?
हा आता बोल.
भावा
माऊलीचं एकविरा माते की. तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. आपले ब्लॉग 101 असतात, 101 तुम्हाला अशी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा सगळ्यांना.
आमच्या पालखीला 11 वर्ष झाले.
माझा स्वतःचा 6वा वर्ष आहे पालखी आणि आता आम्ही यावर्षी खूप सारे नवीन मुलं आमच्या सोबत आहेत, त्यांना प्रोत्साहन द्यायचं काम करू, अडीअडचणीला त्यांना मदत करू आणि कसं चालता येईल आणि कसं पुढे सावरता येईल असं याचा आम्ही खूप प्रयत्न करू. आणि सर्वांना जेवढे पण पालखीला आले सर्व मुलांना माझ्या शुभेच्छा, त्यांचा प्रवास सुखाचा जावो.
तुझं 10वं वर्ष दादा, तुझं 10वं वर्ष ना?
हा, मंडळाचा अध्यक्ष आहे.
अरे वा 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 भाई, 10वं वर्ष काय?
6वं वर्ष, 10वा नाही, 6वं.
10वं वर्ष बोलतात ते.
पालखीला 11 वर्ष झाले यावर्षी.
भाई 10वं वर्ष भाई.
हा दहा बोल ना, त्याला काय तू दहा बोल ना, त्याला काय जातोय?
आमचा एक्सपिरियन्स आम्ही नवीन मुलांना शेअर करू प्रत्येक गोष्टीमध्ये.
हा
आपलं पण हे कर ना.
आणि आम्ही माऊली ग्रुप आणि आमचा गावदेवी गोविंद पथक आटाई कोळीवाडा हा गोविंद पथक आहे. गोविंद पथकातील सर्व मुलं पालखीला पण सहभागी होतात आणि यावर्षी जास्त मुलांनी सहभाग घेतलेला आहे. आणि आमच्या ग्रुपमध्ये यावर्षी टोटल 22 मुलं आहेत. दरवर्षी आम्ही 10-12 असतो, यावेळी जास्त प्रोत्साहन आहे. त्याच नवीन पोरांना जास्त प्रोत्साहित करू आणि अजून ग्रुप कसा वाढवता येईल आणि नवीन पोरांना कसं प्रोत्साहन देता येईल याचा आम्ही यावर आम्ही जास्त फोकस करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. एकविरा माते की जय.
आपला आदेश दादा भेटलेला भाई ब्लॉगर.
नमस्कार मंडळी, भाऊच्या चॅनलला मी पण आता ब्लॉग एक दोन बघितले, भाऊचे खूप मस्त ब्लॉग असतात. नक्की भावाला सपोर्ट करा. माझी कोणी पब्लिक बघत असेल त्यांनी पण सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भाऊ आता चालू देतं का आमच्या बरोबर?
नाही मी आता उल्हास पण चाललो
उल्हास नदीपर्यंत मग तिथं उडी मारशील का नदीत?
काय उजवी ना वाटत तुम्हाला चालत आहे गाडी
मला वाटलं उडी मारशील नदीत ना, मग घरात आटाने निघाला नाही ना?
नाही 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 उजवी नाही वाटत. गाडी आणली, गाडी एका साईडला लावले, येताना चालत आहे.
चल ना पालखीला बरोबर, लगेच देऊ, लगेच तुझा 1000 सबस्क्रायबर होतील तर तुझा पेमेंट चालू होईल.
नाही भाऊ भाऊ जात आहे ना. हा मग विषय का भाई, पालखीला गेलं तर भाई ब्लॉग फेमस होणार आपला 100% भाई.
कसे फेमस होतील, आई एकविराचा आशीर्वाद भेटेल तुला, नको रे.
आई माऊली जाते आपल्या पाठीशीच आहे
तू पालखीला फक्त कांदाला विजा, 1000 सबस्क्रायबर तुझा एक महिन्यात पूर्ण होतील.
हा भाई 100%.
कांदाला फक्त
आई माऊलीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. किती दिवसाचा प्रवास आहे मग आपला आता?
4 दिवसाचा, 5व्या दिवशी भेटू एकवीरला.
4 दिवसाचा प्रवास आहे ना? भाई लास्ट टाइम कुठला ब्लॉग बघितला माहिती आहे का? त्यांचा ब्लॉग बघितला.
आपल्या
ब्लॉग हटके असतात भाऊचे, आपल्या ब्लॉग तर लाजत नाही भाई.
भाऊला लाजायचा नाही, ब्लॉगर आहे, लाजा नाही जमणार.
हा मग मग आणि पण नाही.
आणि अजून पण नाही जमणार. हा सगळं समतोल ठेवायला लागतं.
हा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि सबस्क्राईब नक्की करा.
बस तर भावा नक्की नक्की. आणि आता बघूया आता आपण पुढे. आणि आपला सपोर्ट असणार, आपल्या मराठी माणसाला पूर्ण सपोर्ट आहे आपला. सगळे मराठी माणसं आपल्या पुढे गेले पाहिजे.
समजून घे भाई, समजून घे भाई. काय बोलतो बाकी? नाही, पुढच्या वेळी ट्राय करेल मी नक्की. भाऊ काय बोलतो? साईराम भाऊ. तर गाण्याचा एक सीन झालाय, गाण्याची चार्जिंग संपत आली फोनची, एवढे त्यांनी फोटो काढले आता. आणि चार्जर आणला का तू?
चार्जर आणला, पॉवर बँक नाही,
काय आवाज जोरात बोल, आवाज येत नव्हता.
पॉवर बँक नाही, पॉवर बँक.
चार्जर आणला त्यांनी आणि पॉवर बँक पण आणली ना, दोन्ही पण आहे. पण एवढे फोटो काढले भाईनी आणि चार्जिंग इथं संपत चाललेली आहे. अरे भाई फुल एक्साइट आहे आता फोटो काढा. तिकडं गेलं तर फुल मचणार आहे भाई.
अजून 3 दिवसाचा प्रवास आहे. पहिली नाईट संध्याकाळची होईल डायरेक्ट.
संध्याकाळी ना. आता तुमचा दुसरा हॉल कुठे?
काय झाला?
चारला दुसरा हॉल आहे ना तुमचा?
लागलं आपण
बाकी एक नंबर दिसतो बघा,
ते काय
एक नंबर भाई, एक नंबर दिसतो तू. सगळेच आपले मित्र एक नंबर आहे सगळ्या. टी शर्ट वगैरे भारी आहेत ना आपले. आई माऊली सेवा मंडळ एक नंबर टी शर्ट आपले. आणि आता सर्वांनी सर्व पाठीमागे अरे दादा पण होता, आता दादा भेटला होता आपल्याला. चला तर
आपल्या आई माऊली आणि साईबाबाची कृपा आहे, बाकी काय.
बस त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून तर आपण खूप काय करू शकतो. चला तर आपण जाऊ पुढं आता. मला पिंगळा भाऊ बोललाय हँडकॅश 500 रुपये मला पर्सनली ब्लॉग मध्ये घे. आता ब्लॉग
कॅन्सल कट
नाही नाही, कठीण नाही बाबा.
आता बोलले रेकॉर्ड झाला, आता कट नाही होणार आता. ए 500 रुपये दे पहिले.
पिंगळे भाऊची फुकी वाटे असतात नुसती, पैशाचं काही नाही. या नाही,
500 रुपयाचं नाव करता लगेच त्यांनी कल्टी मारले.
500 रुपयाचं नाव काढतात कळती भाऊजी.
तुम्ही
मला मेसेज टाक, तुझा फोटो पाठवतो.
मारा जो
मेसेज कर मला.
लगेच वाटव आता पुढे. नाही मी काय होतो, आलेल्या टपल्या मारा घेतलाय पाहिजे.
त्याची मस्तीच भारी आहे. एवढी मस्ती गोविंदा पथकात जेवढी मस्ती होते तेवढी पदयात्रेला होते, वर्षभर याद राहते.
म्हणजे म्हणजे कळत पण नाही कोणी टपली मारली, डायरेक्ट बोल लगेच.
नाही नाही, टपली मारलेली व्हिडिओ बघल्यावर कळते. व्हिडिओ काढतात ना, ब्लॉग बनवताना त्याच्यात बघेल तो तेव्हा समजेल यांनी टपली मारली.
हा हा ना. चालू किती वर्ष पालखीचं?
11 वर्ष आहे, 4 वर्ष बिना चप्पल केली, 5व्या वर्षी चप्पल घातलेली.
11 वर्ष. हा का?
हा, नॉनस्टॉप 11 वर्ष आहे.
मला मजा येणार ना मस्त पालखीला.
हा, हे आमचे आमचे अनिल कपूर दाखवते. छोटू आमच्या ग्रुपचे अनिल कपूर छोटू छोटू.
आपला मारा लगेच घेतलाय का? मित्रांनो, सात भाऊ आपला भेटले आता. काय बोलतो भाऊ? भाऊ किती वर्ष होतं पालखीचा?
त्याला बोला.
जोरात बोल ना भाऊ थोडा.
नाश्ता केला भाई, जोरात बोलणार भाई आता.
हो चला या आपण सगळे.
इथले का नाश्ता केला आणि आता टपल्या मारा सुरुवात केली पोरांना आता. सवय ते भाई, काय करणार आता? चालेल, लास्ट विषय तू भाऊ, तू फोटो मला का. तर आता फायनली आपण स्कूटीवरती आहे आता आणि वैभव ते ड्रायव्हिंग करतायत. गाडी लावली मित्राच्या घरी मी आता आणि आता आम्ही निघालो घरी जायला. चला तर मित्रांनो, आम्ही सर्वांना बाय केलं आता आणि सर्वजण निघत चालले आता. आणि आम्ही बस पकडले, आहे वेळेला बस भेटले आम्हाला. पहिले प्लॅन केला एक्सचेंज जायचा, पण बस भेटले तर बसमध्ये बसलो आता. घरी जातो आता. गाडी मोठ्यात लावली, गाडी घेऊन नंतर डायरेक्ट घरी जाऊ पण आता. सर्व बसलो. काय बोलतो? काय ते बोला, नुसते हसतात, नुसते नुसते हसतात, काम करतात नुसते. Bye bye. चला घरी, बाय बायला घरी जाऊन एंड करत लोकांना माहिती आहे.
तर मित्रांनो, जस्ट आता करवलं मी. तुम्हाला आजचा ब्लॉग कसं वाटतं सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा. चॅनल कोण नवीन आला असेल सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.